सध्या आपण निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आहे. अवघ्या दोन दिवसावर मतदान आहे आणि निवडणूक म्हटल्यानंतर प्रचार जो आहे अगदी शिगेला पोहोचलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लिंबन महाराज रेशमे हे थांबलेले आहेत. अ, त्यांचा प्रचार चालू आहे. अ, त्यांची मुलगी सुद्धा इथं प्रचाराच्या रिंगणात उतरलेली आहे. आपण अ, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे?
सध्या तर आहे हवा अ, लिंबन महाराजांची.
बर,
कारण कसं आहे, सगळ्यांना कुठलं तरी नवीन एक नेता पाहिजे आपल्या, म्हणजे आणि ते अगोदरच त्यांनी टेस्ट केलेलं आहे लिंबन महाराजांना की हा नेता कसा आहे आणि हा माणूस कसा आहे, त्यामुळे अ, येणारच शक्य.
कुठल्या गोष्टी विकासाच्या आपण महाराजाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये करणार आहे?
अगोदर तर मला वाटतं की गल्लोगल्ली जे रो रोड आहेत, ऍक्च्युली असं लेकरं खेळताना नालीचं पाणी वर येते, मग ते आम्ही सगळ्यांनीच फिरलोय इथं, ते बघवलं जात नाही.
हम्म.
अगोदर तर त्यांनी रोड करायला पाहिजे माझ्या मते.
हम्म.
आणि असे त्यांनी बरेच कामं केलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीने लाडकी बहीण आणून महिलांना खुश केलंय, मग आता काय परिस्थिती आहे या निवडणुकीमध्ये, काय करतील महिला?
काय नाही, दीड हजार घेतील, घरी बसतील. काय करणार आहेत त्यांनी दुसरं? कारण त्यांना आयतं ताट भेटायलंय दीड हजाराचं, पण त्यांना तेही पुरं होत नाही. पण अशा काही गरजेलू बायका आहेत, चला म्हणा काय करणार आहे बायका करून करून दीड हजारामध्ये एखाद्या साडी घेतील, सोनं तर घेऊ शकणार नाहीत ना त्यांनी, कारण सोनं एवढं महाग झालेलं आहे. त्यामुळे त्या बायका साड्या घेतील किंवा कुणाला तरी काहीतरी करतील, एवढंच होईल त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं पोट भागणार आहे का थोडंच? हा, मला काय म्हणायचंय की तुम्ही असे जे आमिष दाखवता, मी दीड हजार दिलोय, मी एवढं दिलोय, मी असं केलोय, त्याच्याऐवजी तुम्ही त्या बायकांना ऍक्च्युली काय पाहिजे हे बघा ना. घरोघरी आज हुंडाबळीमध्ये किती लोक चाललेत, तसे माझ्या वडिलांकडे बरेच लोक येतात. साधं लग्न आहे म्हणजे माझे वडील लगेच त्यांना प- म्हणजे आता म्हणून मी लगेच त्यांना मदत करतात. तुम्ही असं कुणाला केलंय का? तुम्ही पदावर बसून करता हो, पण बिना पदाचं करा ना. हा, बिना पदाचं करा म्हणजे मी त्यांना मानते ना. आज तुम्ही निवडणुकीच्या वेळेस एवढं रोड शो करता, सगळं करता, आमचं सगळं आम्हाला मनापासून आमच्याकडे जनता आहे, त्याच्यामुळे माझे वडील नक्की येतील, येतील, येतील.
येत्या वीस तारखेला मतदान आहे, आपण मतदारांना, लोकांना काय सांगाल?
काय नाही, सगळ्यांनी निवडून आणा, एकदा चान्स द्या माझ्या वडिलांना आणि बघा त्यांचं काम. अगोदर तर तुम्ही पाहिलेलंच आहे सगळं काम त्यांचं, आताही तुम्ही पहा कसं आहे काय नाही ते, तुम्ही आताही पहा, टेस्ट करून बघा तुम्ही माझ्या वडिलांची एकदा, म्हणजे ते खरंच रिअलमध्ये खरंच ते एक वाघ आहे. आणि असा वाघ आणि एकतर निर्व्यसनी आणि कुणाचं काहीच न खाता आणि त्यांना बिलकुल भ्रष्टाचार आवडत नाहीये मेन म्हणजे, अशा लोकांना तुम्ही निवडून आणायलाच पाहिजे.
एकंदरीत आपण पाहिलं की अ, या होत्या लिंबन महाराज रेशमे यांची मुलगी. त्यांनी सांगितलेलं आहे की निलंग्यातला जर भ्रष्टाचार संपवायचा असेल तर एक वेळेस लिंबन महाराज रेशमे यांना अवश्य संधी द्यावी.